दरवर्षीप्रमाणे खास यंदाही Kokan live breaking news channel प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा व यूट्यूब व्ह्युअर स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट्स अँड ॲपरल्स. आमचा पत्ता आदित्य बिझनेस सेंटर, दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ पंचवीस त्र्याण्णव शहात्तर, ब्याण्णव सव्वीस चोवीस त्र्याण्णव शहात्तर.
गणपती बाप्पा मोरया. गावडे कुटुंबाकडून सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
ही मातीची घरं बांधायला आपल्या आजी आजोबांनी किती कष्ट घेतले असतील ना? पण आपण एका झटक्यात ही घरं पाडून सिमेंटची जंगलं उभी करतो. संस्कृतीचा हा वारसा आपण क्षणात नष्ट करत चाललो आहोत. पण मातीची घरं केवळ दिसायला सुंदर नाहीत, तर मॉडर्न आर्किटेक्चरलाही मागे टाकतील एवढे फायदे आहेत मड आर्किटेक्चरचे. बघा तुम्हीच. मातीच्या भिंती एकसंध असल्याने सिमेंटपेक्षाही अधिक मजबूत आणि घट्ट असतात. त्या सर्व प्रकारच्या वातावरणाशी अनुकूलन साधतात, अगदी भूकंपातही तग धरू शकतात. मातीच्या भिंती या मानवी शरीराप्रमाणेच आहेत. त्या जिवंत आहेत आणि श्वासही घेतात, जशी की आपली त्वचा. म्हणूनच मातीच्या घरात उन्हाळ्यात गारवा आणि थंडीत ऊब जाणवते. कॉन्क्रीट कन्स्ट्रक्शन पडल्यानंतर मोठा कचरा निर्माण होतो, पण माती आणि लाकूड तुम्ही पुन्हा वापरू शकता. सिमेंट निर्मितीत लाखो टन कार्बन हवेत सोडला जातो, जो की हवामान बदलाला कारणीभूत आहे. माती आणि लाकूड यांसारख्या नैसर्गिक संसाधनांचा वापर आणि संवर्धनातून आपण यावर नक्कीच मात करू शकतो. मातीचं घर बांधायला पैसे कमी, पण मेहनत आणि कौशल्य अधिक लागतं.
फणसाच्या कापा, आंबा पोळी, काजूची बर्फी, नारळवडी, तळलेली मांदेली, पापलेट, चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी, मोठ्यांची सुरेल अदाकारी.